नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एकदम छान चटपटीत अशी आवळा candy ची रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही याला आवळा चॉकलेटसुद्धा म्हणू शकता. इतकं छान चविष्ट लागतं आणि तोंडामध्ये घातल्याबरोबर वितळतं. इतकी छान अशी ही आवळ्याची चॉकलेट बनवून तयार होतात. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर त्यासाठी मी इथे हे मोर आवळे घेतले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्यांना स्टीम करून घेणार आहोत. 15 ते 20 मिनटं आपण हे स्टीम करून घेणार आहोत. हे स्टीम झाल्यानंतर ह्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपोआप सुटल्या जातात. हे बघा, मी स्टीम करून थोडे थंड करून घेतले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता छान 20 मिनिटानंतर ह्या पाकळ्या आहेत त्या आपोआप उघडायला लागतात. उकडलेले आवळे थोडे थंड झाले की ह्यामधल्या ज्या बिया असतात त्या सगळ्या आपण काढून घेणार आहोत. हे बघा, ह्या प्रकारे मी सगळ्या बिया काढून घेतल्यात आणि आता हे आवळे आपले सगळे क्लीन करून घेतले आहेत. आता हे आवळे आपण मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण थोडं भरकट असं वाटून घेतलेलं आलं टाकून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा किलो आवळे घेतले आहेत, तर त्यासाठी मी 1-2 इंच आलं घेतलं आहे. जास्त घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि आता आपण हे मिक्सरमधनं छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जर तुमचं मिश्रण जे आहे ते वाटत नसेल मिक्सर, तर 1 किंवा 2 चमचे पाणी तुम्ही इथे वापरू शकता. त्या व्यतिरिक्त जास्त पाणी वापरू नका, नाहीतर आपली आवळा candy आहे ती जास्त दिवस टिकणार नाही. चला तर आता आपण वाटून घेतले. आता आपण कढईमध्ये थोडंसं तूप गरम करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण हे मिश्रण जे आवळ्याचं बनवून घेतलं आहे ते टाकून घेणार आहोत आणि हे चांगलं असं एक 2-3 मिनटं छान असं परतून घेणार आहोत. आवळा जो आहे तो तुपावरती चांगला परतला की त्याला छान असं शाईन येतो आपल्या जी candy बनणार आहे त्याला. चला तर मी हा 2-3 मिनटं परतून घेत आहे. लो फ्लेमवरतीच अगदी थोडा वेळ आपण हा परतून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या ह्या आवळ्यामधलं पाणी जे आहे ते थोडंसं सुकलं जाईल. त्यानंतर आपण ह्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. जेवढा तुमचा आवळा असेल त्याच्या डब्बल आपल्याला इथे गूळ लागणार आहे. तुम्ही गूळ किंवा साखर दोन्हीपैकी काहीही वापरू शकता. दोन्हीमध्ये सुद्धा आवळ्याची टेस्ट खूप अप्रतिम येते. आणि वरून आपण थोडंसं सेंधव मीठ टाकून घेतलं आहे आणि आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे एकजीव करत असताना चमच्यामध्ये आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून आवळा जो आहे तो खाली चिकटणार नाही. आणि हे बघा, एकजीव करत असताना छान असं गूळ वितळला जातो आणि ह्यामध्ये पाणी होतो आणि तुम्ही हे सारखं हलवत राहिलात की छान असं ते थोड्या वेळाने दाट होत जातं. तुम्हाला हे सगळी प्रोसेस जी आहे ती लो फ्लेमवरच करायची आहे. आता मी मगासपासून गूळ टाकल्यानंतर मिक्स करून घेत आहे. त्याला एक 10 मिनटं तरी झाली आहेत. 10 मिनटं ह्याप्रमाणे मी मिक्स करून घेत आहे. पुन्हा थोडा वेळ आणखीन मिक्स करून घेतलं. हे बघा, आणखीन 10 ते 15 मिनटं मी हे मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी छान असं घट्ट व्हायला लागलं आहे आणि ह्याला थोडंसं शायनीनेस यायला लागला आहे. आता वरून आपण थोडंसं आणखीन तूप टाकून घेणार आहोत, म्हणजे आपला जो ह्या कँडीज आहेत त्यांना छान अशी शाईन यायला लागते. तुम्ही बघू शकता किती छान असं दाट मिश्रण तयार झालं आहे. आता ह्याला एक घट्टपणा येण्यासाठी किंवा आपल्या कँडीज ज्या आहेत त्या छान सेट होण्यासाठी आपण ह्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये 1 चमचा पाणी टाकून ते ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर कशासाठी हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायचं तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे छान अशा आपल्या वड्या ज्या आहेत त्या छान पडल्या जातात आणि आपण हे जे चॉकलेट्स बनवणार आहोत ते छान असे सेट होतात. त्यामुळे आपण ह्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर 10 मिनटं पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी आपलं जे मिश्रण आहे ते तव्याला चिटकत नाही, छान एकजीव होत आहे. आता हे मिश्रण आपण बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि एका तुमच्याकडे कुठला मोल्ड असेल किंवा प्लेट असेल त्याला आपण बटर पेपर लावून घेतला आहे. खाली थोडंसं तूप लावून घेतलं आहे, बटर पेपरच्या वरतीसुद्धा तूप लावून घेतलं आहे आणि ह्यामध्ये आता आपण हे जे मिश्रण आहे ते आपण असं सेट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान कलथ्याच्या हात साहाय्याने आपण हे पसरवून घेत आहोत. तुमच्याकडे कुठलाही मोल्ड असेल, ॲल्युमिनियमचा मोल्ड असेल त्यामध्ये तुम्ही सेट करू शकता. छान सगळं एकसारखं सेट करून घ्यायचं म्हणजे आपल्या वड्यासुद्धा छान एकसारख्या पडतात. चला तर मी आता हे सेट करून घेत आहे. अगदी हलक्या हाताने सेट करून घ्यायचं आणि गरमागरम असतानाच सेट करायचं, म्हणजे ते छान असं आपलं सेट होतं. चला तर आता हे सेट करून झाल्यानंतर आपण हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. मी ह्या वड्या रात्री केल्या होत्या त्यामुळे मी सेट करायला ओव्हरनाईट ठेवलं होतं. तुम्ही जर इतर वेळी किंवा दिवसा जर करणार असाल तर 5 ते 7 तासामध्ये छान अशा ह्या वड्या सेट होतात. त्यानंतर तुम्ही ह्या कट करून घेऊ शकता, पण पूर्ण थंड झाल्याशिवाय कट नाही करायच्या, छान कट होतात थंड झाल्यानंतर. चला तर हे बघा मी आता पूर्ण रात्र ठेवलं होतं, त्यानंतर आता मी हे सकाळी काढून घेत आहे. अगदी इझिली आपला बटर पेपर जो आहे तो निघतोय, तुम्ही बघू शकता. आपलं जे आवळ्याचं मिश्रण आहे ते किती छान असं सेट झालं आहे. त्यामुळे मी इथे कॉर्नफ्लॉवरचा वापर केला आहे. जेव्हा तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा वापर करता तेव्हा ते असं छान सेट होतं, अगदी तुटत देखील नाही हाताने. आता आपण ह्यामधनं पूर्ण बटर पेपर काढून घेतला आहे आणि तुम्हाला मी दाखवते. शाईनसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर आली आहे. ह्याच्याकडे बघून कोण सांगेल का ही आवळ्यापासून बनलं आहे. चला तर आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. आता ह्याच्यासाठी आपल्याला एक मोठी प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण साखर जी आहे पिठी साखर ती खाली डस्ट करून घेणार आहोत, जेणेकरून आपण वड्या पाडणार आहोत त्या वड्या चिकटणार नाही आपल्या प्लेटला. हे बघा आता आपलं हे मिश्रण आहे ते मी ह्या ठेवून घेतलं आहे आणि सुरीच्या साहाय्याने तुम्हाला ज्या पद्धतीमध्ये आवडतील त्या प्रकारे तुम्ही ह्याच्या वड्या पाडून घ्या. शक्यतो छोट्याच वड्या पाडा, म्हणजे त्या खायला खूप सोप्या जातात. हे बघा अगदी इझिली ह्या कट होत आहेत आणि खूप छान अशा ह्या मी कट करून घेत आहे. मी अगदी छोट्या छोट्याच करून घेते, खूप जास्त मोठ्या करत नाही आहे. हे बघा किती छान दिसत आहे. ह्याच प्रकारे आपण आता ह्या सगळ्या वड्या ह्याच्या करून घेऊया. मी ह्या सगळ्या करून हे बघा असे आधी उभे कापून घेतले आहेत, त्यानंतर मी स्क्वेअरमध्ये कापून घेणार आहे आणि किती छान वाटते तुम्ही बघू शकता.
तुम्ही ह्याला आवळ्याचा आवळा पापडसुद्धा म्हणू शकता. मी आळव्या कापून घेतल्यानंतर वरून पुन्हा पिठी साखर टाकून घेतली आहे, जेणेकरून आपण आता जेव्हा छोटे छोटे कापून घेणार त्याला ते चिकटणार नाही सुरीला. हे बघा, सगळ्या आपल्या छान अशा कापून झाल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान अशा ह्या कॅन्डीज किंवा चॉकलेट्स बनवून तयार झाली आहेत. तुम्ही हे आवडीने खाल आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. आता मार्केटमध्ये छान अशा आवळे यायला सुरुवात झाली आहे आणि अगदी स्वस्त अशा आवळे मिळत आहेत. सर्व वड्या कट केल्यानंतर एअर टाईट कंटेनरमध्ये टाकून आपण ठेवायचे आहेत. 2 ते 3 महिने ह्या वड्या छान अशा राहतात. नक्की करून बघा आणि आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे मला नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीजबरोबर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इन्स्टंट आणि सोप्या हेल्दी अशा रेसिपीज माझ्या सगळ्यांपर्यंत पोहोचतील आणि सगळ्यांना ह्याचे फायदे मिळतील.
चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.